दोनशे ऐंशी हातकणंगल्यासारख्या शहरामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका व्हायच्या आहेत. साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, त्यानंतर पहिल्यांदाच असं झालं की सगळ्या निवडणुका एका वेळेला आल्या. आपण सुज्ञ मतदार महाराष्ट्रातल्या काही शहरामध्ये, काही जिल्ह्यामध्ये, काही महानगरपालिकेमध्ये इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसीची आरक्षणाची मर्यादा वाढली आणि इनॉल आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर गेलं, अशी एक याचिका एका गावंडे नावाच्या गृहस्थाने पहिली हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये चालवली. त्याच्यातून अनेक गोष्टी पुढे आल्या. एक बांटिया कमिशन नावाचं कमिशन अपॉइंट केलं गेलं, त्याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावात घराघरामध्ये सर्वे झाला. या सगळ्या याच्यामध्ये तीन चार वर्षांनी निवडणुका लांबल्या आणि त्यामुळे वीस नगरपालिकांची मुदत संपली, त्यांची निवडणूक, बावीसची संपली, त्यांची निवडणूक, असं न होता एकाच दिवशी दोनशे ऐंशी शहरामध्ये निवडणूक आहे. इतक्या सगळ्या ठिकाणी राज्याच्या नेत्यांनी प्रचाराला जाणं याच्या ज्या काही मर्यादा आहेत त्यामुळे एकेका दिवशी सहा सहा सात सात सभा चालल्या आहेत. दोनच दिवस बाकी आहेत, उद्या आणि परवा. निवडणूक आयोगाने कृपा केली की एक दिवस आणखीन वाढवला तर उद्या रात्री दहा वाजता प्रचार संपला असता. परवाचा एक दिवस वाढवल्यामुळे उद्या आणि परवा दोन दिवस प्रचार आहे. आपण प्रचार प्रचाराची शेवटची सभा जी म्हणतो त्यानंतर प्रचार चालूच राहणार आहे आपला. सभाही होतील, पण एवढी मोठी सभा, एवढी मोठी रॅली, प्रचार फेरी म्हणतो, अशी करून आपण प्रचाराचा एका अर्थाने मोठा टप्पा संपवतो. प्रचंड मोठी प्रचार फेरी निघाली, जवळजवळ एक तास ती चालली आणि तीन चतुर्थांशपेक्षा सुद्धा जास्त मतदारसंघ वॉर्ड हे कव्हर केले आपण. त्याच्या शेवटी ही जी सभा आहे त्या सभेला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत, पण त्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख न करता दोन तीन प्रमुख नावांचा उल्लेख करून मला जे अगदी मोजके मुद्दे मांडायचे ते मांडून मी माझं बोलणं संपवेन. प्रामुख्याने आपले नगराध्यक्षाचे उमेदवार राजू जयसिंगराव इंगवले, त्यांची सगळी ते प्लस सतरा अशी टीम, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक, माजी आमदार आणि ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम उभं करण्यामध्ये ज्यांची मोठी भूमिका राहिली असे इचलकरंजीचे सुरेश वाळवंकर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं राजकारण म्हणजे अरुण इंगवले, असं जिल्हा परिषदेत सातत्याने ते कधी पत्नी कधी अशी वारंवार निवडून येऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न करणारे अरुणजी इंगवले, सर्व मान्यवर, एखादं नाव राहिलं तर मला क्षमा करा, पत्रकार बंधू आणि रात्रीच्या वेळेला पावणे दहा झाल्यानंतरही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, प्रामुख्याने महिलांना सारखा नवऱ्याचा फोन आला येत असेल की जेवणाची वेळ झाली, कुठे आहे. अनेक घरातून मुलं आपल्या आयांना फोन करत असतील, कारण आता ती लहान मुलंही मोबाईलवर फोन करतात. आणि सगळ्यात म्हणजे सिरियल सुरू झाल्या आहेत. हे खरं आहे की त्या उद्या पुन्हा रिपीट होतात. तर अशा सगळ्यानंतर सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आज जवळजवळ पहाटे साडेचारला उठून सहाला मी माझा पहिला प्रवास सुरू केला. ईश्वरपूर केलं, मग जयसिंगपूर केलं, मग शिरोळ केलं, मग कुरुंदवाड केलं आणि या ठिकाणी आलो. त्या सगळ्याच ठिकाणी एक आग्रहाने मुद्दा मी मांडतोय, तो ह्या ठिकाणी प्रामुख्याने मी मांडणार आहे की विरोधक कशाच्या जीवावर लोकांकडे जाऊन मतं मागून असं प्रॉमिस करतायत की आम्ही विकास करणार आहोत. विकासाला पैसा कोण देणार आहे? केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं, एन डी एचं, मोदीजी पंतप्रधान. महाराष्ट्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं, पण देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री. आणि ज्यांचं राज्यामध्ये सरकार तर सोडा, तर काँग्रेसचं पॅनल या ठिकाणी आहे. काँग्रेसचं पॅनल कुरुंदवाडला पण होतं, जिल्ह्यातल्या दोन तीन ठिकाणीच आहे. पण ह्या काँग्रेसच्या पॅनलमध्ये असणारे लोकांकडे जाऊन असं म्हणतायत की आम्हाला मतं द्या, आम्ही विकास करणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या विधानसभेमध्ये तुमचे सदस्य किती? तर तुमचे सदस्य हे हाताच्या बोटावर मोजण्या इतके. दोनशे सदोतीस जण महायुतीचे विजयी झाल्यानंतर मी राज्याचा संसदीय कामकाज मंत्री आहे, त्यामुळे विधेयक म्हणजे कायदा करताना एक पद्धत तरी अशी आहे की विरोधक सभागृहात असायला पाहिजे. तर मला विरोधकांना शोधावं लागतं कारण त्यांचा इंटरेस्टच संपला आहे. आणि क्लिअर माहिती आहे की चार वर्ष हे सरकार बदललंच जाणार नाही, हे सरकार चालणार आहे. आणि त्यांना विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करण्यासाठी सुद्धा जर शोधून शोधून आमदार आणावे लागतात, कायदा करताना कायद्याचे वेगळे अँगल्स, कायद्याचे वेगळे पैलू मांडायला पाहिजे आणि विरोधक ते प्रामुख्याने मांडू शकतात, तर ते सुद्धा सभागृहात उपलब्ध नाहीत.
अशा काँग्रेसने निवडणूक तरी का लढवावी नगरपालिकेची, उमेदवार तरी का उभे करावेत आणि निधी देणार आहोत असं आश्वासन सुद्धा कोणाच्या जीवावर देऊ? आणि त्यामुळे विरोधकांनी आता बिहारमध्ये दोनशे दोन आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस आल्यानंतर, दिल्ली विधानसभेमध्ये सरकार आल्यानंतर बावीस राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री तरी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यानंतर पंतप्रधान देशाचे बीजेपीचे, राष्ट्रपती बीजेपीच्या, लोकसभेचे अध्यक्ष बीजेपीचे, राज्यसभेचे सभापती बीजेपीचे, बावीस राज्यांमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बीजेपीचे. या सगळ्यानंतर निवडणुकांमध्ये शब्द देणारे शब्द कसे देत आहेत आणि त्याच्यावर विश्वास ठेवून मतदान करणारे मतदान तरी कसे करतायत, हा मला मोठा प्रश्न आहे. आता हातकणंगलेसारख्या नगरपालिकेपासून, म्हणजे हातकणंगलेसारख्या म्हणजे ज्याची मतदारसंख्या अकरा हजार, भौगोलिक क्षेत्र छोटं आहे, अशा छोट्या नगरपालिकांमध्ये सुद्धा एक पाण्याची योजना द्यायची म्हटली, शुद्ध पिण्याच्या पाण्याची योजना, आधीची योजना सुद्धा युतीचं सरकार असताना त्यावेळेचे या खात्याचे मंत्री अण्णा डांगेंनी योजना आणली, ती आता वाढत्या लोकसंख्येमध्ये अपुरी पडत असेल, थोडी खराब झाली असेल, ती बदलावी लागणार असेल, तर ती बदलायची म्हणजे किंमत किती? चौसष्ट कोटी रुपयाची योजना आहे. समजा या शहरामध्ये अंडरग्राऊंड गटर सिस्टीम नाही, जी असायलाच पाहिजे. नगरपालिका केली, शहर झालं, संख्या वाढली, तर ज्या किमान गोष्टी असायला पाहिजे त्यामध्ये अंडरग्राऊंड गटर सिस्टीम असली पाहिजे. किमान किमान एक शंभर सव्वाशे कोटीची योजना असेल. या शहरामध्ये इलेक्ट्रिसिटी प्रामुख्याने स्ट्रीटवरची, रस्त्यावरची, त्याचं बिल वाचवायचं असेल म्हणून सोलर लावायचं असेल, पाण्याची योजना ही विजेचे बिल वाचावं म्हणून सोलरवर शिफ्ट करायची असेल, ती किमान एक तीस बत्तीस कोटीची योजना करावी लागणार असेल. तर ह्या सगळ्या फिगर्स, हे सगळे आकडे विरोधक आणणार आहेत कुठं? मी दोन तीन दिवसापूर्वी याच जिल्ह्यामध्ये एक आमदार, एक मंत्री वारंवार जेव्हा असं म्हणायला लागले की आम्ही विकास करणार आहोत कारण तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे. मी त्यावर असं म्हटलं की तिजोरीची किल्ली तुमच्याकडे आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे आणि मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही. ती परवानगीशिवाय उघडली तर त्याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे. महायुती एकत्र लढायला पाहिजे, ती सत्तर ऐंशी टक्के ठिकाणी लढली, पण स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्थानीय नेत्याला, स्थानीय कार्यकर्त्याला थोडं स्वातंत्र्य द्यायचं असतं, म्हणून एक वीस तीस ठिकाणी, वीस तीस टक्के ठिकाणी महायुती नाही आहे.
त्यामुळे देवेंद्रजींनी हे सांगितलं की जिथे नाही आहे तिथे एकमेकावर टीका टिप्पणी करू नका, आपण एकमेकाचे दुश्मन नाही आहोत, आपण एकत्र सरकार चालवतो. पण त्याचं भान न ठेवता अनेक जण आपल्याकडे असणारं खातं, डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क, कामाच्या वाटपामध्ये तुमच्याकडे आहे, आपल्याकडे असणाऱ्या खात्याच्या आधारे लोकांना असं म्हणतात आम्हाला मतं द्या, आम्हाला विजयी करा, कारण आम्हाला विजयी केलं तर तिजोरीची किल्ली आमच्याकडे. तर त्यावर मी असं म्हटलं की तिजोरीचा मालकच आमच्याकडे आहे. या सगळ्या मोठमोठ्या ज्या योजना असतात त्याला महाराष्ट्र शासनाने सुद्धा पैसे देण्याच्या कधी कधी मर्यादा येतात, त्याला केंद्राचं कॉन्ट्रीब्युशन लागतं. मी थोडं उशीर झाला असला तरी सुद्धा कमी वेळामध्ये नेमका विकास कसा होतो हा आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहे. तर उद्या आणि परवा मी तुमच्या शहराचा विकास करणार आहे, मला मतं द्या म्हणणार ना, बोलवून असं विचारलं पाहिजे, तू कुठून पैसे आणणार आहे बाबा, कसं काय विकास करणार आहे, का धाबा मारणार आहे, का निवडणुकीपर्यंत वाकणार आहे, इतका वाकणार आहे की रात्री बायकोने पाठीला मालिश करून दिलं पाहिजे आणि नंतर गायब होणार आहे, नंबर बदलणार आहे. नवीन रिंगटोन आली ती तुम्ही किती वेळा लावला तरी एंगेज एंगेज एंगेज, काय माणूस बिझी, किती फोन एंगेज, अरे ती एंगेज नावाची ती रिंगटोन लावलेली आहे त्यांनी. त्यामुळे दोन दिवस अजून आहेत, या सगळ्यांना प्रश्न विचारा, बाबा पैसे कुठून आणणार आहे. अनेक याच्यातल्या योजना अशा आहेत. मी इंगोलेंना विचारलं, अरुणजींना, की आणखीन काय हातकणंगलेचं मागणं आहे, मग ते म्हणाले की एक पॅरलल रोड तयार करायला पाहिजे, अनावश्यक ज्यांचं गावात काहीच काम नाही अशी सगळी, म्हणजे थोडक्यात रिंग रोडचा रिंग रोडचा त्यांचा आग्रह आहे. एक हातकणंगल्याचा रिंग रोड करायचा की ज्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन म्हणजे जमीन अधिग्रहण करणं, म्हणजे लोकांच्या जमिनी घेणं, यालाच दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपये लागतात. कारण आपण लोकांनी जागा द्यावी यासाठी पाच पट पैसे देतो, म्हणून लोक पटापट जागा देतात. समृद्धी तयार झाला, त्याचा एकूण एकूण साईज झाला चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये, त्यातले जवळजवळ वीस बावीस हजार कोटी रुपये हे लोकांच्या जमिनीचे पैसे देण्यात येतात. समजा इथे रिंग रोड करायचा म्हटला, पॅरलल रोड करायचा म्हटला, अनावश्यक वाहनं आत येऊ नये, ट्रॅफिक जाम होतं, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं, तर त्याच्या लँड ॲक्विजिशनला दोनशे अडीचशे कोटी द्यायला लागतं. मग त्याचं प्रमाण ठरतं की दहा टक्के नगरपालिकेने द्यायचं, मग चाळीस टक्के राज्य सरकार देईल, उरलेले पैसे केंद्राकडून मिळतील. म्हणजे परवा पुण्यामध्ये दोन नवीन मेट्रो लाईन्स, त्याला मार्गिका आपण म्हणतो, त्या सँक्शन झाल्या. त्या दोन मेट्रो मार्गिकाची कॉस्टच आठ हजार नऊशे कोटी रुपये. आता जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवताना कोणीतरी ज्यांचा महाराष्ट्रामध्ये आता म्हटल्याप्रमाणे एका फोर व्हीलरमधूनच आमदार घेऊन जावे लागतील असे एवढ्या कमी संख्येने आमदार आहेत, ते जर म्हणाले की पुणे महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आम्ही संपवू, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम संपवायला मेट्रो लागेल, मेट्रोला आठ हजार नऊशे कोटी दोन मार्गिकांना लागतात. एवढा तीन लाख लोक मेट्रो पूर्ण झाली, त्यामुळे मेट्रो शिफ्ट झाले, सगळ्या मेट्रो झाल्या पूर्ण, तीसपर्यंत पूर्ण होतील, आठ लाख लोक शिफ्ट होतील, तर पुणे महानगरपालिकेचा ट्रॅफिकचा प्रश्न संपणार आहे. इथे शंभर सव्वाशे कोटी रुपये ॲक्विजिशनसाठी आणि शंभर सव्वाशे कोटी रुपये बांधकामासाठी दोनशे सव्वा दोनशे कोटी खर्च केल्यानंतर पर्यायी रस्ता तयार होणार आहे. मग अनावश्यक वाहनं आत येणार नाही आहेत, मग ट्रॅफिक जाम होणार नाही आहे. आणणार कुठून पैसे तुम्ही? आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांची एका शहराला दोन रेल्वेच्या मेट्रोच्या मार्गिका देण्यासाठी आठ हजार नऊशे कोटी रुपये देण्याची क्षमता आहे, त्या मोदींचं सरकार हे त्या त्या राज्यामध्ये आणि त्या त्या शहरामध्ये लागेल तरच विकास होईल आणि त्याचा विचार करून आपण मतदान केले पाहिजे, मला असं वाटतं. दुसरा एक मुद्दा मला मांडायचा आहे, तो विकास म्हणजे रस्ते, विकास म्हणजे गटर, विकास म्हणजे पिण्याचं पाणी, विकास म्हणजे स्ट्रीट लाईट, एवढी मर्यादित कल्पना नाही आहे. मोदीजींनी माणसाचा विकास याच्यावर भर दिला. त्याची यादी मोठी धनंजय महाडिकांनी वाचली. माणूस सुखी करणं, रस्ते चकाचक आहेत. आमच्या त्या मुंबईकडे जाताना अटल सेतू नावाचा ब्रिज आहे, समुद्रावरचा इतका मोठा ब्रिज हा जगामध्ये पहिला झाला. आपण पुण्याहून निघालो की खोपोलीनंतर डाव्या बाजूला वळलो की अटल सेतूमधून डायरेक्ट व्हीटी स्टेशनला दहा मिनिटं लागतात. म्हणजे पुण्याला माझ्या घरापासून मुंबईच्या माझ्या घरापर्यंत सव्वा दोन तासात आम्ही पोचतो. आठ आठ तास लागायचे, चार चार तास लागायचे. तर असा एखादा अटल सेतूसारखा ब्रिज तयार करायचा असेल की ज्याला नऊ हजार कोटी रुपये लागले, तर ते देण्याची क्षमता ही केंद्राची आहे, ती क्षमता राज्याची आहे. आणि त्यामुळे शहराचा विकास करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टी सरकार लागेल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपवणार आहे की माणसाचा विकास, ज्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला. आज महिलांना आपल्या पायावर उभं करण्यासाठी किती योजना आणल्या त्याची एक यादी जरी आता वाचली तर इथून गेल्यानंतर तुम्ही तर, कारण तुम्ही सभेला आला त्यामुळे मतदान बीजेपीला करणार आहात, पण तुम्ही तुमच्या दहा नातेवाईकांना हे सांगाल की अरे बापरे, मला माहितीच नव्हतं. अगदी पटापटापटा यादी करायची झाली तर मूल जन्माला येण्यापूर्वी महिला गरोदर राहिली तर तिच्या अकाउंटला सहा हजार रुपये टाकणं, कारण त्या गरोदरपणाच्या काळामध्ये तिने चांगलं खाल्लं पाहिजे, चांगली मेडिसिन पाहिजे, मातृवंदना. मुलगी जन्माला आली की जन्म ते अठरा महाराष्ट्र शासन टप्प्याटप्प्याने एक लाख दोन हजार रुपये टाकतं. अनेक वेळेला या योजना माहिती पण नसतात. चौथीत गेले की चार हजार, सहावीत गेले की चार हजार, आठवीत गेले की सहा हजार, करत करत अठराव्या वर्षी एक लाख दोन हजार पूर्ण होतात. अठरा ते एकवीस सरकारी टाकणार नाही, तुम्ही काढायचे नाही. एकवीसला व्याजासहित खूप मोठी अमाऊंट मिळते की जी तिच्या शिक्षणाला मिळणार आहे.
बसमध्ये निम्म तिकीट, ज्यामुळे आमचे सगळे दादा रागावलेले असतात की तुम्ही बस एस टीचं तिकीट निम्म केल्यामुळे बायकोसारखी माहेरी जाते. पंच्याहत्तरच्या वरती वय ज्यांचं आहे त्यांना शंभर टक्के एस टीमध्ये माफ. त्यामुळे सारखे आमचे काका पोरीला भेटायला चालले. गेल्या वर्षभरामध्ये पंच्याहत्तरच्या वर जिथे शंभर टक्के एस टीतलं भाडं माफ आहे अशा प्रवाशांची संख्या पंच्याहत्तर एक कोटी झाली. का तर फ्री आहे, लेकीकडे जाऊन येऊ. महिलांकडे पुन्हा यायचं झालं तर कालच देवेंद्रजींनी घोषणा केली आहे की आम्हाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या बरोबरीने आमची ताई लखपती करायची आहे. काय योजना आहे हो? दोन चार दिवसात आचारसंहिता संपल्यानंतर त्याचे डिटेलिंग येतील. दरमहा पंधराशे रुपये तर पक्के झाले. वारंवार सरकारने याचा उल्लेख केलेला आहे की बा आम्ही हे बदलणार नाही, आम्ही हे बंद करणार नाही. अठराशे पंधराशे तर घरून बँकेतून घरी येईपर्यंत संपतात. पण समजा तुम्हाला त्याच्याऐवजी एक लाख रुपयाचं कर्ज मिळालं की ज्याला बँकेला गॅरंटी शंभर टक्के हप्ता भरण्याची, कारण ज्याला आपण ट्राय पार्टी अग्रीमेंट करतो म्हणतात, तसं तुमच्या अकाउंटमधून परस्पर बँकेचा हप्ता जाणार. मग तुम्हाला गहाणवट नको, तुम्हाला मॉर्गेज नको, एक लाखाचं कर्ज जाऊन फॉर्म भरायचा आणि कर्ज का तर तुम्ही हप्ता भरण्याची गॅरंटी, कारण तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये येणार. पाचशेचा ठरवायचा का सहाशेचा ठरवायचा एवढंच ठरवा. तुम्हाला एक लाख रुपये मिळाले. हां, आणि ज्या एक लाख रुपयामध्ये अतिशय नॉमिनल व्याज असलं तुम्ही एक व्यवसाय सुरू करणार. अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये पंधरा लाखाचं लोन व्याजा व्याजाशिवाय दिलं, ते एक लाख एकोणसाठ हजार तरुण तरुणींनी घेतलं. दहा दहा लोकांना जरी नोकऱ्या लावल्या असली तरी पंधरा लाख लोकांना रोजगार दिला. आमची ताई, आमची वहिनी लखपती होणार, कारण एक लाखाचं कर्ज तिला बँक विदाऊट मॉर्गेज देणार, तिला दरमहा मिळणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या पंधराशेमधून हप्ता जाणार, ती व्यवसाय करेल, पैसे कमवेल, दरमहा दहा हजार उत्पन्न होईल, म्हणजे वर्षाला एक लाख वीस हजार होईल, म्हणजे माझी ताई लखपती होईल. मोदीजींनी ती योजना मांडली. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण त्या दीडशे दीड हजार रुपयाशी एक एक हजार पाचशेशी ते कनेक्ट करणार आहोत. अशा एक ना दोन ज्याचा उल्लेख केला धनंजय मांडके, मीच त्याचा मंत्री आहे. एक आत्महत्या एका मुलीने केली आणि एकनाथ शिंदेंनी मला रात्री दोनला फोन करून सांगितलं की ते आत्महत्या केल्यानंतर चिठ्ठी सापडली की माझी निम्मी फी तुम्ही भरता, पण निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाही. आपण चौदा लाख मुलींची आठशे बेचाळीस कोर्सेसची डॉक्टर, इंजिनियर, वकील काय व्हायचं ते हो, ट्युशन फी नाही आणि एक्झाम फी नाही अशी फी माफ केली. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या माणसाच्या विकासाशी जोडलेल्या आहेत. मग ते तुमचे अपक्ष उभे राहणारे उद्या आल्यानंतर विचारा की मी एक दीड हजार रुपयाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बंद करणार आहे, तू उद्यापासून सुरू करशील ना माझी, विचारा त्याला. अटल पेन्शन, हां, साठाव्यापासून मरेपर्यंत दरमहा पाच हजार रुपये मोदींनी दिले, त्या तीन कोटी लोकांनी अटल पेन्शन सुरू केली. तर तू मी मोदींची बंद करतो, तू मला दरमहा पाच हजार रुपये मरेपर्यंत देशील ना, माझ्या मृत्यूनंतर बायकोलाही दरमहा पाच हजार म्हणे त्या अटलमध्ये मिळतात आणि नवरा बायको दोघे मिळाल्यानंतर साडेआठ लाख रुपये मुलांना मिळतात, मी बंद करते आता, मग तुम्ही मला उद्यापासून द्या. देणार काय? काय करणार? कशासाठी निवडणुका लढवताय? कशासाठी मतं मागताय? काय तुम्ही देणार आहात? केवळ फसवणूक. आणि पुढच्या दोन दिवसामध्ये दोन दिवसात संपणार संपणारी संपणारी लालूच हे दोन दिवसात संपेल. काय किती किती देऊन देणार आहात तुम्ही पर मत? दोन दिवसात संपतील. आणि मग दोन दिवसानंतर जर आम्ही आलो की तुम्ही आमची कामं फुकट मत नाही तुझं घेतलं त्याची किंमत मोजली मी असं म्हणणार. असं म्हणण्याचा उद्दामपणा आहे राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झाला. आणि त्यामुळे एकच मिनिटं उरलेलं आहे. मी पुन्हा एकदा विचार करून कोणाला सरकार दिलं तर आपल्या शहराचा विकास होणार आहे आणि माणसाचा विकास होणार आहे याचा विचार करून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.